जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा दिवस दुसरा. आज पाहिली पालखीचा पहिला विसावा अनगडशहा बाबा दर्गा. नेमके हे अनगडशहा बाबा नेमके होते कोण? संत तुकाराम महाराज आणि त्यांची खूप छानशी अशी मैत्री होती. नेमकी मैत्री झाली कशी? एक फकीर अल्लाहाला मानणारे अखेर श्री विठ्ठलाला देखील कसं काय मानू लागले आणि त्या श्री विठ्ठल भक्तीमध्ये मंत्रमुग्ध झालेले जगद्गुरू संत तुकाराम महाराज नेमके यांना का मानू लागले? बघा, एक छोटंसं एक त्यांचं चरित्र आहे. भवानी पेठेमध्ये हे असणारे पुण्यामध्ये अनगडशहा बाबा, त्यांची भक्ती इतकी आणि सिद्धी इतकी. एकदा काय झालं, ते पुण्यामध्ये भिक्षा मागत असताना मोरया गोसावी जे त्यांनी मंदिर बांधलं श्री गणपती बाप्पांचं चिंचवडला, त्यावेळी तिथं चिंतामणी देव हे ते भक्तमगन होते, श्री गणपती बाप्पांचे पुजारी होते. त्यांच्याकडे देखील खूप सिद्ध्या होत्या. आणि त्याच वेळेस अनगडशहा बाबा भिक्षा मागण्यासाठी तिथं आले आणि मग मात्र भिक्षांदेही ज्यावेळेस असं बोलले त्यावेळेस चिंतामणी देवांनी सांगितलं भिक्षा वाढा. त्यांच्या हाताखाली जे कोणी त्यावेळेस पुजारी कोण असतील चिंतामणी देवांच्यावी, त्यांना सांगितलं, ते भिक्षा वाढू लागले. परंतु त्यांचं पात्र काय भरा, ते म्हणले पात्र भरून पाहिजे, हे नेता त्याचे पात्र काय भरा ना. आणि अखेर मात्र चिंतामणी देवच बाहेर आले, नेमकं कसं काय पात्र भराना. आणि मग त्यांनी सिद्धीद्वारे त्यांचं पात्र भरवलं. मग त्या अनगड शहाकडे देखील सिद्धी होती, त्यांनी त्याच पद्धतीने पुन्हा पात्र रिकामं केलं. आणि मग चिंतामणी देवांनी ओळखलं, हे बी अनगडशहा बाबा यांना देखील सिद्धी प्राप्त आहे. आणि मग मात्र त्यांनी सांगितलं, या बाबा या. आणि अखेर मात्र देवत्वाच्या भावनेने खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, धर्म कोणता की असाना, परंतु मानवता हा सर्वात मोठा धर्म. आणि मग मात्र त्यांच्यामध्ये मानवताची खूप मोठी चर्चा झाली आणि चिंतामणी देवांना देहूच्या संत तुकाराम महाराजांची प्रचिती आलतीस. त्यांनी श्री विठ्ठलामध्ये देखील श्री गणपती देवांचं दर्शन घडून आणलं होतं. त्यांनी संत तुकाराम महाराजांची ख्याती मात्र अनगडशहा बाबांना सांगितली. मग अनगडशहा बाबांना वाटलं तिथं देखील मात्र असाच प्रयोग करावा संत तुकाराम महाराजांच्या घरी, बघूया आपलं भिक्षापात्र भरतंय का. देहूमध्ये गेले आणि भिक्षांदेही असा मात्र आवाज दिला.
संत तुकाराम महाराजांच्या घरी. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, घरी कोणी येऊ परंतु रिकाम्या हस्ते कोणाला तसं पाठवायचं नाही. संत तुकाराम महाराजांचं जिजाऊ साहेबा म्हणजे आवली विठुरायाला असंख्य शिव्या द्यायचे, परंतु तुकाराम महाराजांवरती असमभक्ती होती. आणि अखेर जिजाऊ साहेबांनी गंगूला सांगितलं, गंगू धागा यांना भिक्षा वाढ. थोडंसं पीठ घेतलं एक बुचकुलीभर आणि त्यांच्या भिक्षापात्रात टाकलं. भिक्षापात्र ओसंडून वाहू लागलं. हा काय चमत्कार बघून त्यांनी सांगितलं, तुझ्या वडिलांचं नाव काय ग? तुकाराम महाराज. माझ्या वडिलांना तुकाराम महाराज म्हणतात. अखंड श्री विठ्ठलाची भक्ती करतात माझे माझे वडील. मला भेटायचे अनगडशहा म्हणले. हा बोला ना, भेटा म्हणले. भंडारा डोंगरावरती असतात. अखेर संत तुकाराम महाराजांचं दर्शन अनगडशहा बाबांनी घेतलं आणि ते संत तुकाराम महाराजांचेच झाले. आणि अखेर संत तुकाराम महाराजांनी देखील असंख्य कीर्तनाला अनगडशहा बाबांना नेलं. त्यांनी सिद्धी सोडून दिली, कोणाचीच परीक्षा बघितली नाही. जे संत तुकाराम महाराजांचे अनगडशहा बाबा झाले ते कायमचेच. अखेर संत तुकाराम महाराजांनी त्यांना जागा देखील दिली. आणि अखेर आज त्यांचा दर्गा आहे तिथं मात्र त्यांचा पहिला मुक्काम मात्र पालखीचा तेव्हापासून, जेव्हापासून दिंडीची चालू झाली तेव्हापासून पहिला विसावा ह्या अनगडशहा बाबामध्ये होतो. आज देखील तिथं कुर्बानी दिली जात नाही. गोडाचा नैवेद्यच मात्र अनगडशहा बाबांना दिला जातो. कसल्याच पद्धतीचा मांसाहारी नैवेद्य मात्र अनगडशहा बाबांना दिला जात नाही. असे होते अनगडशहा बाबा आणि अशी होती अनगडशहा बाबांची भक्ती. अल्लांवरती त्या पद्धतीने प्रेम होतं, त्याच पद्धतीने विठ्ठलावरती देखील प्रेम होतं. त्या साधू संतांवरती प्रेम करणारे हे अवलिया, त्या बाबांना मात्र नमन. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.